महाराष्ट्र मातंग एकीकरण समितीच्या वतीनं नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात मातंग समाजाच्या आरक्षणाच्या वर्गीकरणाच्या मागणीसाठी भव्य आंदोलन.
आरक्षण आमच्या हक्काचे, आरक्षण.
सर्वोच्च न्यायालयाच्या अनुसूचित जाती वर्गीकरणाच्या निर्णयानंतर तामिळनाडू, कर्नाटक सरकारनंही अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं वर्गीकरण करून मातंग समाजाला मातंग समाजाच्या संख्येच्या तुलनेत आरक्षण दिलं असून महाराष्ट्र सरकारनंही अनुसूचित जातीतील आरक्षणाचं वर्गीकरण करून मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं. त्याचबरोबर Annabhau Sathe research and training सेंटरला जास्तीत जास्त निधी द्यावा. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करावं या मागणीसाठी आज नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलनाला दलित महासंघाचे अध्यक्ष प्राध्यापक मच्छिंद्र सकटे यांनी पाठिंबा दिला. यावेळी चंद्रकांत वानखेडे, शंकर वानखेडे, बाळासाहेब गायकवाड, संजय बोदडे आदी मान्यवर उपस्थित होते. दिनांक दहा डिसेंबर रोजी मातंग समाजाच्या विविध मागण्यांसाठी प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे, कॉम्रेड गणपत भिसे, विलास साबळे, दादासाहेब क्षीरसागर, डॉक्टर अंकुश गोतावळे आदी मान्यवरांच्या नेतृत्वाखाली इशारा मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. यानिमित्तानं प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे यांची बोलकी प्रतिक्रिया.
जर तेलंगणा आणि कर्नाटकमध्ये जर का उपवर्गीकरण होत असेल तर ते महाराष्ट्रात का नाही, म्हणून महाराष्ट्रातही या आंदोलनाला जोर चढलेला आहे. आज इथं महाराष्ट्र मातंग एकीकरण समितीनं आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनाला मी पाठिंबा द्यायला आलेलो आहे. दहा तारखेला आमचंच मानवी हक्क दिनाच्या निमित्तानं आमचं एक आंदोलन सुरू होतं. इशारा मोर्चा आम्ही काढत आहोत दहा तारखेला. तर अशा पद्धतीचं आमचं म्हणणं आहे की आरक्षणाचं उपवर्गीकरण करा, सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालाची अंमलबजावणी करा, आरटीला सक्षम करा, अण्णाभाऊ साठे महामंडळाला सक्षम करा. एवढंच नाही तर सातत्यानं दलितांच्यावर आणि मातंग समाजावर जे अन्याय अत्याचार होत आहेत आणि त्याच्यावरती ॲट्रॉसिटीचा कायदा अगदी कमजोर झालेला आहे, तो कायदा स्ट्रॉंग करा, ही सुद्धा आमची अतिशय मनापासूनची इच्छा आहे. आणि म्हणून आम्ही या आंदोलनाला बसलेलो आहोत. आणि अण्णाभाऊंचं भारतरत्न आहे, दलितांच्या कर्जमाफीचा मुद्दा आहे, अशा अनेक मुद्द्याच्या अनुषंगाने हे आंदोलन सुरू आहे. उद्याच्या दहा तारखेला आमचा मोर्चा निघतो, इशारा मोर्चा. याला मातंग एकीकरण समितीनं सपोर्ट केलेला आहे. मला विश्वास आहे हे सरकार विरोधात आहे असं नाही, परंतु न्यायमूर्ती अनंत बदर समितीचा अहवाल वेळेत येत नसल्यामुळं आरक्षण उपवर्गीकरण लांबत चाललेलं आहे. नोकर भरती सुरू आहे, ते जर का वर्गीकरण होण्याच्या आत नोकर भरती झाली तर हा मातंग समाजावर आणि सगळ्याच जाती समूहावर मोठा अन्याय होईल. म्हणून लवकरात लवकर अगोदर वर्गीकरणाचा निर्णय घ्या आणि त्यानंतर नोकर भरती करा, अशा आमच्या मागण्या आहेत. त्यामुळं या आंदोलनाची सुरुवात आजपासून झालेली आहे आणि हे आंदोलन या अधिवेशनापुरतंच नव्हे तर इथून पुढेही महाराष्ट्रात उग्रपणे मातंग समाज लढेल याबद्दल मला खात्री आहे.